नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला शरीर रक्षा करण्याचा एक खूप शक्तिशाली रहस्यमय मंत्र सांगणार आहोत. मित्रांनो, मंत्र आपल्या समोर आहे, हा मंत्र पहा. ह्या मंत्रामध्ये एका एका शब्दामध्ये खूप रहस्य लपलेलं आहे. मित्रांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र आपले सर्व प्रकारे रक्षा करतो. आपण जर बाहेर कुठे निघत असाल, बाहेर प्रवासाला जात असाल तर हा मंत्र म्हणा. मंत्र ह्या प्रकारे आहे. हन हन वह वह पच पच मय मथ त्रास सागी सत्व यारे बछनाग नारो बोल घिमोर उपांग आबहु पूत आवह सुणह विचारह छही. त्याच्यानंतर खाली लिहिलेलं आहे, अष्टोत्तर शतम जपे नित्यम कंकडम अभिमंत्रिकम अरे विघ्नम दुर्घटनांच मार्गे सकलम विमुच्यते. तर मित्रांनो, आपण जर कोण्या प्रवासाला निघत असाल, आपल्याला कुठे बाहेर जायचे असेल, आपण बाईकवर जात असाल किंवा कोण्या वाहनामध्ये जात असाल तर मित्रांनो, आपल्या सुरक्षित प्रवासासाठी, शत्रूपासून आपल्याला दूर राहण्यासाठी, सगळ्या संकटापासून विघ्नापासून दूर राहण्यासाठी ह्या मंत्राचा आपल्याला दररोज आंघोळ करून फक्त 108 वेळा जाप करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण बाहेर निघाल, प्रवासाला कुठेही निघाल तर आपले शरीराचे दाही दिशांनी रक्षण होण्यासाठी आपण सर्वप्रथम घराच्या बाहेर निघाल्यानंतर जमिनीवरचे 10 खडे कोणतेही घ्या आणि 10 खड्यावर हा मंत्र 10 वेळा म्हणून आपण ते 10 खडे दाही दिशांना फेकायचे आहेत. आणि त्यानंतर आपण प्रवासाला जा, आपल्या मोटरसायकलवर जा, आपल्या कारमध्ये जा किंवा आपण पायी जात असाल तर पायी जा. तर मित्रांनो, ह्या मंत्राच्या प्रभावाने हा मंत्र आपला सर्व प्रकारे दाही दिशांनी रक्षण करतो, विघ्नापासून, संकटापासून, शत्रूपासून. आणि मित्रांनो, आपण रात्री जरी प्रवासाला निघाले असाल, दिवसा जरी निघाले असाल तर आपला दिवस रात्र हा मंत्र आपले रक्षण करतो. तर मित्रांनो, हा शरीर रक्षणासाठी दाही दिशांनी आपल्या शरीराचे रक्षण करण्यासाठी खूप शक्तिशाली मंत्र आहे. तर ह्या मंत्राचा अशा प्रकारे जाप करा आणि सगळ्या विघ्नापासून, संकटांपासून, शत्रूपासून आणि सर्व प्रकारच्या दुर्घटनापासून, अपघातापासून रक्षण आपल्या शरीराचे जरूर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन मंत्र घेऊन, माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.